नमस्कार मैत्रिणींनो, बाहेरचं विकत आणण्यापेक्षा अशी कुरकुरीत खारी तुम्हाला आवाजावरूनच कळेल की कशी कुरकुरीत झाली आहे आणि लेयर्सवाले आपण आज खारी करणार आहोत. येथे मी मेजरिंग कपाने 1 कप म्हणजे पाव किलो मैदा घेतला आहे आणि एक छोटा टीस्पून आपल्याला याच्यामध्ये ओवा टाकायचा आहे. तसेच 3 टेबलस्पून आपल्याला येथे तेल टाकायचं आहे. तेल आपल्याला अजिबात गरम न करता टाकायचं आहे आणि या पद्धतीने चोळून चोळून आपल्याला हे तेल मैद्याला लावून घ्यायचं आहे. तसेच मी इथे चवीनुसार मीठ टाकून थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपलं तयार करून घेतलं आहे. हे बघा या पद्धतीने, आणि 10 मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आता आपल्याला खारीसाठी साठा तयार करायचा आहे. एका बाउलमध्ये मी 3 टेबलस्पून तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून मैदा टाकला आहे आणि या पद्धतीने साठा तयार करून घेतला आहे. हे बघा आपला साठा तयार झाला आहे. आणि आता आपल्या पिठाला 10 मिनिटं झाली आहेत. आता चांगलं रगडून रगडून मळून याला आपल्याला चांगला ग्लो येईपर्यंत मळून घ्यायचा आहे. थोडंसं पीठ टाकून मी येथे मळून घेतलं आहे. पीठ म्हणण्यापेक्षा मैदाच टाकून मळून घेतला आहे. या बघा या पद्धतीने मळून घ्या आणि याचे समान 6 भाग करून घ्या. व्हिडिओ दाखवले त्या पद्धतीने हे भाग करून घ्या आणि आपल्याला येथे या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. हे आता आपल्याला सर्व झाकून ठेवायचं आहे आणि एक एक पोळी येथे लाटून घ्यायची आहे. ते मी 3 पोळ्या लाटून घेतल्या आहेत. व्हिडिओ दाखवले त्या पद्धतीने मी या पोळ्या लाटून घेतल्या आहेत. ही खारी एकदम खुसखुशीत आणि लेयरवाली होईल. हे बघा आपली ही एक पोळी लाटून झाली आहे. आता मी दुसरीही लाटत आहे. याच पद्धतीने आपल्याला सगळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता पोळ्या आपल्या लाटून झाल्या आहेत. आता साठा आपल्याला लावून घ्यायचा आहे. हे बघा पूर्ण पोळीला आपल्या साठा लावून घ्यायचा आहे आणि आता त्याच्यावरती दुसरी पोळी टाकून घ्यायची आहे. तसेच मी तिसरी पोळी टाकून व्हिडिओ दाखवले त्या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला हे चौकोनी लाटून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, जर माझे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला ही पोळी परत लाटून घ्यायची आहे. या पद्धतीने चौकोन करून ही चौकोनच आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. थोडासा मैदा टाकून मी या पद्धतीने ही लाटून घेतली आहे आणि खारीचा आकार देऊन ही पोळी आपल्याला चिरून घ्यायची आहे. हे बघा आपली पोळी लाटून तयार झाली आहे आणि व्हिडिओ दाखवले त्या पद्धतीने ही चौकोनी आकारात आपल्याला चिरून घ्यायची आहे.
हे बघा, मोठी मोठी अशी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही येथेही पोळी चिरून घेऊ शकता आणि खुसखुशीत खारी आपली तयार होईल. हे बघा, आता ही एका ताटामध्ये मी काढून घेतली आहे आणि तळण्यासाठी तेल ठेवलं आहे. तसेच मी दुसरेही पोळ्या लाटून याच पद्धतीने लाटून घेणार आहे आणि त्याचेही याच पद्धतीने खारी तयार करून घेणार आहे. बघा, तुम्हाला येथे तेलामध्ये पोळी सोडल्यानंतरच कळेल की आपली खारी एकदम खुसखुशीत आणि खमंग होणार आहे. या पद्धतीने खरपूस असे भाजून घ्या, म्हणजे आतूनही चांगली आपली खारी भाजली जाईल. हे बघा, चहासोबत खाण्यासाठी भेसळयुक्त खाण्यापेक्षा ही कुरकुरीत खारी एकदा करून बघा, मुले आवडीने खातील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.